छत्रपती संभाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय!
एक मराठा, एक मराठा.
अरे तुमचं आमचं नातं काय? अरे रक्ता रक्तात भिनलंय काय? जय जिजाऊ! छत्रपती संभाजी महाराज की.
ठाण्यात अबू आझमी यांच्या विरोधात सकल मराठा समाज आक्रमक. अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा आक्रमक झाल्याचे चित्र दिसत आहे. अबू आझमी यांच्या विरोधात ठाण्यात सकल मराठा बांधवांनी आंदोलन करत आझमी यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्याचा प्रयत्न केला आहे. अबू आझमींच्या फोटोला पायदळी तुडवत सकल मराठा बांधवांनी निषेध व्यक्त केला आहे. आंदोलनात धनंजय मुंडे, राहुल सोलापूरकर यांच्या विरोधातही घोषणाबाजी करण्यात आली. संतोष देशमुख यांना न्याय मिळावा अशा देखील घोषणा देण्यात आल्या आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, आता छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट आला आहे. त्या चित्रपटाच्या माध्यमातून छत्रपती संभाजी महाराज काय होते हे अख्खा अखल हिंदुस्थानाला नव्हे, अख्ख्या जगाला माहिती पडलेलं आहे. पण ही गोष्ट साध्या अबू आझमीला माहिती पडावी नसावी का? अबू आझमी कोण आहात तुम्ही? आज तुम्ही जे काय हे राज्य करताय, मुंबई जी आहे ना, ही मुंबई त्यावेळेला विकत घेण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी त्यावेळेला करार केला होता. हा कदाचित अबू आझमींना माहिती नसेल, कारण की त्यांना एवढंच माहिती आहे की फक्त हिंदूंचे जे सक्षम आमचे राजे असतील त्यांच्यावरती कसा आरोप करणं. राहिला विषय प्रशांत कोरटकरांचा, तर प्रशांत कोरटकर हे स्वतः हे एका केसमध्ये असलेली गाडी, एवढी आलिशान गाडी वापरतायत. मला हे समजत नाही की त्यांच्याकडे ही गाडी आली कुठून, त्यांनी ही गाडी घेतली कशी. आणि तिसरा विषय राहिला राहुल सोलापूरकरचा. माझी महाराष्ट्र शासनाला अत्यंत नम्र विनंती आहे की तुम्ही ते शिवाजी महाराजांबद्दल जे वक्तव्य केलंय म्हणून राहुल सोलापूरकरला शिक्षण मंडळाच्या समितीवरती घेतलंय का? तर माझी ह्या माध्यमातून मागणी आहे की तुम्ही तात्काळ त्यांना ह्या समितीवरून हटवावं, नाही तर येणारा उद्याचा जो इतिहास लिहिला जाईल तो राहुल सोलापूरकरच्या टरबुजातला लिहिला जाईल असं मला वाटतंय.
हे जे काल अबू आझमी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि एकदम खोटं वक्तव्य आहे. ही पियाव आहे, याचा आम्ही जाहीर मराठा समाजातर्फे जाहीर निषेध करतो आणि याला तात्काळ देशद्रोहाचा गुन्हा दाखल होऊन याला तात्काळ अरेस्ट झाली पाहिजे. म्हणून आज आम्ही इथे लोकशाही मार्गाने अजून तरी आंदोलन करतोय. ही जी पियाव आहे ही इथे थांबली नाही. यांना जर का एवढा पुळका असेल ना, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन राहावं, यांनी खुशाल पाकिस्तान जाऊन, त्यांचा देश आहे ना, त्या जाऊन राहावं त्यांनी. इथं त्यांचं काही काम नाहीये. ही अशी खूप पियाव आहे जी अजून त्यांचं रक्त उसळत आहे.
मी तर म्हणतो ती औरंग्याची जी समाधी आहे ती इथून उखडून उखडून फेकली पाहिजे. त्याच्यामुळे सगळं करताय. आज तुम्ही बघा, संभाजी महाराजांचा जो पिक्चर झालेला आहे त्या किती वेदना होतात. आता फक्त एवढं थोडंसं दाखवलंय, पूर्ण दाखवलं असतं पुन्हा आपला हिंदुस्थान भेटला असता. हे ही औरंग्याची अवलाद आहे आणि हे मुद्दाम जाणून बुजून करतायत. माजी पक्षाचा आणि तो तर पहिला देशद्रोही आहे. त्याला त्यावेळेस काँग्रेसच्या सरकारने त्याला अरेस्ट नाही केला. तो बॉम्ब ब्लास्टचा आरोपी आहे तो. तेव्हा त्याला सोडला त्यावेळेस, तेव्हा तो बॉम्ब ब्लास्टमध्येही आहे अबू आझमी. तेव्हा काँग्रेसच्या सरकारने त्याला त्या केसमध्ये घेतला नाही. माझा आरोप आहे की त्याला तात्काळ केस ओपन करा आणि त्या बॉम्ब ब्लास्टमध्ये त्याला घ्या.
तर प्रमाणे प्रशांत कोरटकर या देखील प्रकरणाचा आपण निषेध या ठिकाणी नोंदवला.
आम्ही जाहीर निषेध करतो. दोघांनीही जे वक्तव्य केलं ते चुकीचं आहे आणि हे मुद्दाम आणि जाणून बुजून स्वतःला श्रेय भेटावून हे वक्तव्य करत असतात. पण ह्याच्या पुढे आम्ही त्यांचं कुठलेही असे शब्द ऐकून घेणार नाही. सरकारने जर का ऍक्शन नाही घेतली तर सकल मराठा समाज हे त्याच्या माध्यमातून ऍक्शन घेतील.
धनंजय मुंडेंचा.
जाहीर मुंडेंचा तर आम्ही जाहीर निषेध करतो. आका बाका काही नाही, तसं आरोपी त्याला केला पाहिजे.
Bureau report Thane, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.